आलो मधूच्या घरी. हायला आता इकडं झोपेल दिसतोय मस्त. हायला बेन काळजीचा हात. हय मधू, हय झोपला काय?
काय रे शरद?
हायला मस्त झोपा चालले तवाले.
मग काय करू आता, उड्या मारू?
अरे वावरात चाललो होतो मी, तुझी बायकोला दापा टाकीत चालली. कुठे चालली होती काय माहिती, तिला असा आवाज देत होतो मी.
हा.
पाणी प्यायचं की?
हा घे घे.
अरे आता पळत आलो मी, म्हटलं काय झालं काय यांचं. अरे तुला मी वहिनी वहिनी आवाज देऊ राहिलोय, माक पाहायला तयार नाही ना. अरे धावत पळाली गावामध्ये, गावाच्या रस्त्याने.
पळू दे.
म्हटलं यांचे ना काहीतरी भानगडीत झाले वाटतं.
झाल्या थोड्याफार भानगडी, आता काय.
काय झालं?
तुला काल सांगत बसू मी?
आईला म्हणजे विसरले बा तुम्ही आता.
विसरलं म्हणजे आता तुला माझ्या घरातल्या गोष्टी तुला काल सांगत बसू काय झालं काय नाही.
म्हणजे अरे मला कळ लागली बुवा काय झालं का काय यांचं. मी धावत पळत तुला सांगायला आलो आणि तू असं उलट बोलू राहिला माझ्याशी, हे पटत नाही बा का तुला?
ए माय बायको आहे, ती गेली ती गेली, कुठं जायची नाही ती.
असं ना?
हा.
बरं आहे बरं आहे.
हे आहे तुम्हाला व्हावाच तेवढं आला लगेच दावत पळत इथं सांगायला. पाणी पे.
आईला.
हळूहळू पे जरा, पाणी जास्त नासू नको. एक तर लाईट नाही इथं. गुळण्या नको मारू. काय करीत होता तिथं वावरात?
अरे कांदे लागण चालू आहे.
हा.
बाय माग रोप पाहतो ना कमी पडलं काय.
बरं पाय मग आता. आता काय झालं, माय बायको तुला दिसली काय दावा काय दापा टाकीत गेली ते काय कोणाला सांगू नको. बरं झालं मला सांगायला आला इथं.
भाऊ मला काही गरज नाही आणि मी असं काय लावा लावा करीत नाही कोणाच्या बरं का. तुझी बायको आणि तूच माग काम आहे दुनियाची. येतो.
हा ये.
आईला चांगलं सांगायचे दिवस नाही राहिले आता कोणाचे.
काही सांगू नको भाऊ, कोणाला सांगू नको. चांगलं पडलो होतो, आला लगेच दापा टाकीत गेली म्हणा. गेली ते गेली, मला काय करायचंय, आपाप येईल. तिला काय वाटलं, मला काय गरज नाही बायकोची. मधू एकटा आहे ना लय सुखी होता राव. बायको करून आहे ना नुसता पस्तावा झालाय मला तर, काय उपयोग नाही झाला. मर दे, गेले ते गेले, तिकडे जाऊन जीव दे म्हणा एखाद्या विहिरीमध्ये. हे हे मी तर ह्या डोक्याला ताप झालाय नुसतं बायको करून. हे पण मर तिकडं.
आयला काय मला ड्युटी लावून दिली इकडे मला आता. हां, इकडे काय नेमकं काही कळायलाच मार्ग नाही. हां, कवर इकडंच बसावा. हं?
अरे पुरी आहे तिकडे कुठे चालले? कुठे चालली त्या पटाकीत का? तिकडे कुठे चालली तू?
पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला काय
केस करायची.
केस करायची?
हा.
पोलीस स्टेशनला कोणीच नाही तिकडे आता. आता ॲम्ब्युलन्स येऊ राहिली तिकडे डेड बॉडी न्यायला. आणि साहेब आहे बरे कुठे झाले तिकडे?
हा, मी बसल तिकडं ते. हा, ते येईपर्यंत बसाल मी.
नाही सांगितलं मला, ड्युटीला काय ठेवले ना तिकडे, कोणाला जायला नाही सांगितलं. हा.
तुम्ही रिकामी आहे ना?
हा, मी रिकामी आता इकडं.
मग तुम्ही चला.
कुठं?
माझ्या घरी.
काय आला?
हा, मी आज केस करायला आहे, माझी केस लिहून घ्या.
आता माझी इडली ड्युटी संपली का मग तो घरी येतो.
नाही नाही, तेवढा टाइम नाही माझ्याकडं.
म्हणजे ते एकदा मला ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडी टाकू देऊ दे आणि साहेब निघून गेले का मग मी येतो घरी.
हा. मग तुम्ही आता येणार नाही?
आता कसं काय?
म्हणजे एखाद्याचा जीव गेला येतात तुम्ही मग?
ए बाई, आम्हाला साहेबांनी सांगितलं तसं करावं लागत आम्हाला. हा.
नाही नाही, तुम्ही माझी केस लिहून घ्या, मला बाकीचं नाही माहिती.
इकडे कुठे लिहू घेऊ तवाल केस?
मग तुम्ही चला माझ्या घरी.
म्हणजे?
हा, मला माझ्या नवऱ्यावर केस करायची.
बरं, काय केस तवाल नुसतं सांग मला अगोदर.
माझा नवरा माझ्या डीपीच ठेवीत नाही.
हा?
हा.
काय ठेवत नाही?
डीपी डीपी.
बीपी काय आला?
डीपी नाही, डीपी.
डीपी?
हा.
का हो?
व्हॉट्सअपला सुद्धा डीपी नाही ठेवीत, इन्स्टाला नाही, फेसबुकला लय लांबच राहिलं ते, जसं काय आमच्या नात्यातच नाही.
डीपी म्हणजे काय?
डीपी म्हणजे फोटो, मस्त सुंदर छान फोटो.
आणि काय करायचं लावून?
ठेवायचा तो थंबनेलला.
लोकांना दाखवायला?
हा.
लोक पाहते का?
हा, तुम्ही तर हवालदार आहे, तुमच्याकडे फोन पाहिजे ना मग.
ए बाई, मी नाही असे मोठे पंप असे फोन नाही वापरत मी.
मग तुम्ही काय वापरत?
मी कोणाचंच काही पाहत नाही.
तुम्ही बच्च वापरता का मग?
मी बारीक छोटा आहे माक.
तुमच्यासारखंच.
हा या काय?
नाही नाही, आज जाऊ द्या मरू द्या, तुम्ही पहिले माझ्या घरी चला, माझी केस लिहून घ्या, नाही तर मानावराला सांगा मला बाकी, मानावराला आतमध्ये घाला आणि चार असे बांबू असे मारा नका त्याला, परत लक्षातच राहिलं पाहिजे.
मग कुठं कुठं घालतो नवऱ्याला?
जेलमध्ये.
का बरं?
माझा डिप्रेस ठेवीत नाही, तुम्हाला काय सांगू माझं दुःख.
ए बाई, ए, ते डीपी बीपी मला काही माहित नाही.
अहो, माझ्या शेजारच्या बाय माहिती का, नवऱ्या संग माझ्या मस्ती करीत त्या, त्याच्याशिवाय त्यांचे नवरे मस्त त्यांचे फोटो ठेवीत, मस्त हार गजरे काय काय आणून देतात, कुठं कुठं फिरायला स्टेटस बी ठेवते.
रडू नको ना.
ह्या बाबाने आजपर्यंत माझा फोटो नाही ठेवेल, साधे लग्नाचे फोटो नाही माहिती मला.
मग नसेल ठेवायला तो नवऱ्यानं.
मला केस करायची.
मग त्याला कोणाचा दुसऱ्याच लावलाय का?
हा, बाईचा लावेल दुसऱ्या बाईचा.
आणि तुला काय माहिती?
ती ह्या मामाली नाही का, तिचा फोटो आहे.
हा.
तुम्ही चला मा घरी, का जाऊ जीव द्यायला मी परत या तुम्ही पोस्टमॉर्टम करायला.
अय पुरी, ए कुठं कपाळाची का दांडी पाहिली का? हा.
तुम्ही मला नका दान दाखवा, मानावरा दाखवा. येता का मा घरी का जाऊ पोलीस स्टेशनला?
तो नवरा दाखवा. येड मला केस चालू आहे, तुला माहिती ना? डेड बॉडी मला गाडी टाकू दे एकदा ॲम्ब्युलन्समध्ये, ती पोस्टमार्टमला गेली का साहेब गेले का निघून, मग मी तुझ्या घरी येतो.
मग तुम्ही या जुन्या विहिरीवरती माझा पोस्टमॉर्टम करायला.
ए तिकडं बंद आहे, जायचं सांगितलं ना तुला.
मग चला ना मा घरी तुम्ही, का तुम्ही आता रिकामेच ना मा घरी यायला काय प्रॉब्लेम तुम्हाला? तुम्ही जर मानावराला धमकी बी देऊ शकत नाही का मग?
मला साहेबांनी सांगितलं म्हणजे चिकणे हवालदार तुम्ही ड्युटीला कुठं होते?
मी सांगाल तुमच्या हवालदाराला.
हा ना?
हवालदारच आहे ना?
साहेब आहे.
हा बरं, साहेबाला.
हा.
नीट बोलणार. हे बाई, तू नेमकी कुठली का?
अहो मी इडलीच गावातलीच आहे.
गावातली?
हा.
आणि तो नवऱ्याचं नाव काय?
मधू.
मधू?
हा.
आणि तो काय करतो?
आता शेतामध्ये.
मग शेतात जातो ना, मग तुला मग डीपीच काय, डीपीच काय गरज आहे?
अहो तुम्हाला माहीतच नाही काही, तुम्ही लय मागं राहिले.
कसं काय?
आता जमाना लय मॉडेल झालाय.
काय
मला वाटत मानावर संग हिंडावं फिरावं, मस्त मानावर संग असं जोडीने फोटो काढावं. काय सांगू राहिले तुम्हाला.
ए इकडे कुठे जात? चिकणे हवालदार आहे माहिती ना?
हा माहिती आहे मला, तुम्ही नाही माहित मग
मी ड्युटी होय, ड्युटीनाच ठेवला चालला असता
म्हणजे
हात असा.
नाही. तुम्हाला सांगू राहिले मी, मानावराला माझा नाद नाही, दुसऱ्या बाईचा नाद आहे, तिनं त्याचेच फोटो ठेवीत राहतं डीपीला.
मग तो वावरात गेला, मग त्याच्या जायचं गप्पा गोष्टी मारल्या वावरात.
तुम्हाला यायचंय का नाही यायचंय?
ए बाई, माझी ड्युटी चालू आहे.
अहो एक दुखियारी बाई तुम्हाला तिची काहीतरी कहाणी सांगू राहिली, तिचा नवरा तिला त्रास देतोय, तिचा पाहायचं सोडून तुम्हाला तुमच्या ड्युटीचं पडलंय, ते मेले गेले आता त्यांचं काय ते नेतील.
तुम्हाला कळतं का हो काही?
ठीक आहे राहू द्या, जाते मी.
हा
तुम्हाला मी मेल्यावर तुम्हाला कळेल, तुम्हाला असं पश्चाताप होईल का?
ए बाई, ए मारू नको, कुठे जाऊ नको, थांब थांब आता.
हा मग तुम्हाला माझं दुःख कळत नाही ना.
ए बाई, ए बाई, इकडे नवरा बायकोचंच भांडण झालं आणि बाई तिकडं नवऱ्यानं बायकोचा खून केलाय.
नवऱ्याने बायकोचं खून केलं
हा, त्यामुळे ना तू आता इकडे गपचूप बस. झालं आता थोड्या आले साहेब आले का, ॲम्ब्युलन्स आली का, डेड बॉडी घेऊन जातील.
तर तिकडे मानावर कोणाकोणाची डीपी ठेवीन.
हा
हा
तुला डीपीचं पडलं, इकडे इकडे लोक मेले, तुला कळत काही?
इकडे मानावर बाणाव नाही, मला त्याचं पडलं, मला लोकांचे काय करायचंय?
हा ना.
हा मग काय
हम्म.
म्हटलं नाही आपल्या गावात पोलीस तरी मदतीला येतात, पण पाहते पोलीस उपड सुमडे कामन काज काही नाही.
काय म्हटले?
तुम्हाला नाही म्हणले, मामे म्हणते, मामा नशिबाला खुश येते दुसरं काय ते आजच्या फुकट खाऊ लोकांचं खाता खाता चाले वरते.
पोलिसाबद्दल काय बोलायचं हा? चिकने हवालदार म्हणते त्यांना.
साहेब तुम्हाला एक सांगू का?
काय?
अहो तुम्ही नुसतं 5 मिनिटं माझ्या घरी चाला, माझ्या नवरा तुमचा दांडा बिंडा दाखवा, थोडा धाक दाखवा, माझा डीपी ठेवायला लावा. अहो तुम्हाला त्यांच्या मित्राच्या बायका त्यांच्या नवऱ्यासंग किती मजा मस्ती करीत्या, फोटो काढत्या. माझ्या नवरा तर माझ्या संग फोटो काढ सुद्धा लाज वाटती, काय सांगू तुम्हाला.
बरं थांब बाई, मला नाही एकदा ना मला फोन करून पाहू दे.
आणि जर तुम्ही जर नाही आले ना तर मी आता ह्या त्या विहिरीला जाऊन जेवून देईन.
ए असं नाही करायचं येडा बरा, बस काय, बस बस. मी फोन करून पाहतो किती टाईम येड. हा साहेब, किती टाईम लागेल? अजून 1 तास लागेल का? बरं बरं चालेल चालेल. बरं मी काय जाईल, चाल 1 तास लागणार आहे. आणि चाल तो घर किती लांब आहे?
माझं घरी आईड आहे.
येड आहे का?
हा
आणि चल माशी तो लगेच उरकून टाकी लगेच. चल
हा बरं झालं बरं झालं, चला चला. एकदाच आहे ना त्याला ना असं चमकवा ना का परत त्याने ना माझं नावच घेतलं नाही पाहिजे.
तू फक्त मा ताब्यात दे एकदा.
हा घेऊन टाका, चला हवालदार पटापटा.
ए बाई ए, अगं किती लांब आहे तो घर?
अहो आता एक सेकंद बी लागायचं नाही तुम्हाला, मी भरपूर पाणी पाहिजे आता. चला
फार दम लागला ना. हा मग पुढे तो नवरा शोध पटकन, काढ त्याला बाहेर.
हे घर माझं आहे ना. आहो फोन बाहेर पडले.
हा?
तेव्हा तिकडे, तेव्हा तिकडे जाऊन झोपेले पा.
कुठं?
चला.
हे थांब. हे हे नरसाळ्या, हे हे बरं आहे. ए what what A what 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 झोपा गाडी का? हा
हे काय?
हे काय
काय
काय म्हणता? हा
हे काय?
बघा हे काय म्हणे तुम्हाला, तुम्ही नाही हे काय बघा बघा.
हे काय म्हणजे मी हे चिकने हवालदार आहे.
हा बोला ना मग, काय म्हणते?
काय म्हणते म्हणजे तुझी बायको कंप्लेंट घेऊन आली माक.
माझ्यावर काय कंप्लेंट केली?
हा लाज नाही वाटत का तुला?
लाज कशाची?
मग बायकोचा डीपीला फोटो ठेवत नाही आणि दुसरा बाहेर ठेवतो ना रे.
कशाची?
हा ते पण अर्ध्या अर्ध्या कपड्यांवरती.
हा हा तो भरगडा एडिट करू का आता?
ओ साहेब, अहो डीपी नाही ठेवला म्हणून काय केस करीत राहते का अशी?
मग तिचं म्हणणं आहे त्याचं.
तुमची बायको तुम्ही ठेवता का तुमच्या बायकोचा डीपी?
माझ्यासोबत
मी आजपर्यंत मी वापरत नाही तो मोठा फोन. माझा कसा साधा फोन आहे, मला काहीच माहित नाही याच्यातलं.
कधी माझ्यासोबत एक फोटो तरी काढला का विचारा.
काय रे फोटो काय रे काढत बरोबर?
हा माय मर्जी ना साहेब.
म्हणजे
तुम्ही बसा इथं,
तू तो मनानेच वागशील का?
तुम्ही बसा इथं. माझ्या मनाने म्हणजे आता माझा फोन आहे, मी काही करील. मी कोण?
पण बायको तो इथे आहे ना.
बायको माझीच आहे, पण मग मला डीपी तिचा ठेवायचा का नाही ठेवायचा हा माझा प्रश्न आहे ना.
का
ते म्हणते मी मोबाईल चेक केला, दुसऱ्या बायचा डीपी ठेवतो म्हणून मानावर.
हा मग ते हिरोईनीची ठेवतो मी.
हा कोणती का?
मग लग्न तिच्याशी करायचं ना, मग मग कशाला माझ्याशी केलं? मी अर्धांगिनी ना यांची,
पहा आता हे
हा
आणि मग यांना कळायला नको का?
साहेब, माझा प्रश्न आहे, मी कोणाचा डीपी ठेवेल? मी बायकोचा.
कसा तुमचा प्रश्न? लग्न माझ्याशी केलं तर प्रश्न एकाच असेल तर दोघं मिळून वाटत का नाही?
अरे बाबा लग्न करेल तिचा डीपी ठेव ना दादा. तो का आता का? हा
साहेब मी पाहिजे तर हिरोईनीचा पण डीपी नाही ठेवणार, कोणाचाच नाही ठेवणार, पण मी हिचा डीपी नाही ठेवणार.
तुला बायकोची लाज वाटते का डीपी ठेवायला? मग पाहू दे लोकायला तुझी बायको कशी म्हणून.
लाजेचा प्रश्न नाही साहेब.
हा ठेव ना फोटो डीपीला, काय प्रॉब्लेम आहे?
नाही
लोकांना माहिती आहे, लोक आले होते माझ्या लग्नाला, अख्खं गाव आलं होतं लग्नाला.
अरे पण ते लग्नाच्या वेळेस पाहिले ना एक तासात फक्त, मग आता सारखे पाहत राहतील ना.
म्हणजे
हे कळत आहे का तुला?
अहो साहेब,
अहो विषय काय चाललाय? अहो तुम्ही हवालदार आहे ना, तुम्ही तुम्हाला तुमच्या बायकोचा दाखला आहे का नाही?
आहे ना.
मी लोकांची बायको आहे का?
नाही.
मी यांचीच बायको आहे ना.
हा.
मग शेजारचा माडी पिठेवर चांगलं वाटेन का?
नाही.
मग मी फोटो शेजारचे काढले यांना चांगलं वाटेन का?
नाही.
मी नवऱ्यालाच म्हणते ना.
मग आता तिला जर बापोट लावला तुला चालेल का? चालेल का?
असं कस काय मी लावून देईन फोटो?
मग तो तांगड्या जोडू का आता?
मी कस काय लावून देईल साहेब?
हा, तिला लावला तर दुसऱ्या तुला चालणार नाही आणि तिला तो दुसऱ्याचा लावला तर चालेल.
मी काय म्हणतो साहेब, मी कोणाचा डीपी ठेवणार नाही.
पण माझा ठेवायचाच हा, नाही तर मी जीवच दिला आता.
हिची काय बळजबरी ही?
कायद्याला गुन्हा आहे. तुला एक सांगतो, बायकोचा डीपीला पुढे ठेव, नाही तुला आता खडी फोडायला पाटील मध्ये घालून.
अहो हा कायदा कधी निघाला असा?
हा,
आता मी काढला आता.
हे कायदा बिदा हे असं काय नका सांगू, मला नाही माहिती असा कायदा तुम्ही कधी वाचलाय नाही.
बघा बघा तुम्हाला काय दिवशी शिकू राहिला हा माणूस.
तू मला काय ते शिकतो का आता? मा कचाट्याचा सापडलाय तू आता.
अहो पण हिला त्या डीपी वाचून अडकलं का हिचं
तुम्ही माझ्यासोबत एक फोटो काढत नाही, एक फोटो.
फोटो?
जर तिने जर आत्महत्या केली मग काय करशील? काय?
हा ती कसली आत्महत्या करते.
अरे भाऊ, आता मी ड्युटी होतो, आताच एक नवरा बायकोचं भांडण झालं, नवऱ्याने त्या बायकोचं आत्महत्या मर्डर केली.
केली असेल त्यांनी, मी नाही कोणाचा मर्डर करणार, पण ही मा मर्डर करायला बसली एखाद दिवशी.
आयो देवा, पाहिलं का तुमच्या समोर माझा आरोप लावून राहिले.
ती बाय बरं तो काय मर्डर करील?
अहो पहा ना आता आता डीपी काय लय मोठी गोष्ट आहे का? पण मग आता मी जर ठेवत नाही हिचा डीपी, केस करायची काही गरज आहे का? पोलीस इथं घरा पोत आणायची काही गरज आहे का?
मग माझ्या माझ्या प्रपंचाचा न्यायनिवाडा करील कोण?
आता सांगा बरं,
मी कोणाकडे जायचं मदतीला?
न्याय मागायला ती मग आमच्याकडे येईल ना.
मी काय म्हणतो, आता लग्नामध्ये दुनियाभरचे फोटो काढले जोडीनं, दुनियाभरचे फोटो काढले.
हा,
अहो पार त्या फोटोग्राफरला हैराण करून सोडलं हिनं.
अहो पण तुम्ही लोकांना दाखवले का?
अहो पैसे द्यायचे बाकी, आता माग पैसे नाही ते फोटो साहेब.
सांगा तुला लाज असते अरे. हा, लग्नात फोटो काढले ना, अजून घरी फोटो नाही आणले दाखवायला.
मग ते फोटो आल्याचे पैसे द्यायला पैसे तर पाहिजे, लग्नाला दुनियाभराचा खर्च झालाय साहेब, आज काय करते?
मा बापन तेवढा हुंडा देईल यांना 5 लाख रुपये.
किती काय रे
5 लाख रुपये दिला, पण मग तेवढा खर्च झाला, तिला सोनं केलं तेवढं.
मग माझा डीपी ठेवला पाहिजे का नाही पाहिजे?
डीपी ठेवणार आहे की नाही तू एकच सांग.
नाही नाही मी नाही ठेवणार.
याला घेऊन जा आतमध्ये मग.
काय करू पुरी सांग.
जा घेऊन, मी केस केले, जा घेऊन.
आणि तुला नवरा परत
काय नाही, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, त्यांना माझी डीपी ठेवायचं, मी इकडे दुसऱ्या नाही, त्यांना त्यांना अक्कल नाही तेवढी, जाऊ द्या.
हा जामिना सुद्धा सुटणार नाही. हा, जामिना सुद्धा सुटणार नाही.
हा हा मी नाही दारा ठेवणारच मी.
असे कलम लावून दिल तो. अहो
अहो मला बी कायदा माहिती आहे साहेब. आज हे बा साहेब मारायचं नाही मी सांगतो तुम्हाला.
ए हे बाय, तुम्ही जर हे बाय इकडं वय, हा, तू जर काय त्याचं बोलशील बा पुढं मला चिकणे हवालदार म्हणते.
हा मारायचं नाही. हा मी मा
हा
मला एक सांगा, दुसऱ्या बाया घरची बायको असेल दुसऱ्या बायचा फोटो ठेवणं गुन्हा आहे का नाही?
मा
नाही, हा काय जरा गुन्हा आहे.
मी ठेवणार नाही ना साहेब,
माझा फोटो ठेवावाच लागेल डीपीला.
मी नाही ठेवणार. तुला काय
जा घेऊन, जा घेऊन, यांना घेऊन जा तुम्ही,
चाल रे,
साहेब, एक काम करा, हिलाच घेऊन जा संग,
माझा ऐका.
हिला नेऊ काय करू आम्ही? काय करू?
ठेवा ना तिथं खडी फोडायला.
आमच्या पोलीस स्टेशनला फोटो लावून टोकरीचा.
साहेब हिला आहे ना बेसन खायला मध्ये टाकायला.
तू मला शिकितो का?
साहेब मी तुम्हाला, तुम्ही साहेब याबा याबा साहेब मी उभा राहतो, पण तुम्ही काठी बिठी मारू नका बर का.
हे बाय, तू जाग्या उभा राह, जाग्या उभा राह.
हा लागल माझ्या.
हे बाय, तुला मी काय सांगू राहिला, बाईचा कायदा ध्यानात ठेव जरा.
काय जरी बायचा कायदा आहे ना म्हणून काय बायने का काही करायचं काय?
हा, मग काय
काय केलं मी? हा काय केलं मी?
काय केलं म्हणजे?
इकडे असे, इकडे या.
हा काय केलं मी? मी फक्त डीपी ठेवला नाही एवढंच बोलले.
साहेब तुम्ही अशी इकडे या.
मी कोणाकडे गेले का घर सोडून गेले का माझ्या बापाला बोलून घेतला नातेवाईका तुमची इज्जत घालवली, काय केलं मी? फक्त पोलिसाकडे गेले.
हा.
काय केलं मी? तुम्ही धमकी समजत होते ना, आज मी करून दाखवलं ते तुम्हाला डीपी ठेवावंच लागेल माझा, बरोबर का नाही?
मी ठेवणार नाही साहेब, आधीच सांगतो. हिनं काही करू द्या, हिनं आहे ना सगळं घर अख्खं जाळू द्या, माझा मर्डर करू द्या, तरी मी डीपी ठेवणार नाही.
मी माझंच घर जाळू.
बाई हे बघ, तो काय ऐकत नाही तो नवरा. याच्यावर आता आम्ही काय करू सांगा? ते मग ते घरातले सगळं जाळपोळ केला तरी चालेल, आणि तो म्हणतो मला तिनं मावाला खून केला तरी चालेल.
माझे केस तुम्ही यांना घेऊन जा. खून मी करायला रिकामी नाही, घेऊन जा, मला पाप लागल, जा घेऊन तुम्ही जेलमध्ये टाका, दगड फोडायला लावा लोक तिथल्या ना काय द्यायला खाव जेवण करीन मस्त चव आहे हाताला, जा घेऊन.
हा बरं आता याला नेऊ काय करू आम्ही तिला? हा स्वयंपाकाला चांगला आहे का?
हा मी काय नाही इकडे त्या बाल्याला पटवून घेईन, मी त्याच्या संग काढेन फोटो.
कोणता कोणता बायला?
मग काय?
कोणाला कोणाला
हा बसा ना तुम्ही इकडं बसा.
हा
हा बसा बसा.
साहेब काय बोलले ऐकलं ना?
हा मग आता बरोबर आहे ना रे, मग तिचं पाऊल ती उचलणारच आहे ना. हा
नवरा जाऊन सुख नाही मग काय करणार आहे माणूस?
एक काम करतो साहेब, मी तुमच्यासारखा साधा मोबाईल घेतो, म्हणजे ना हा डोक्याला तापच नको.
हा मग लगेच फेकून दे.
त्याच्या आधी माझा डीपी ठेवायचाच
हा त्याच्या आधी ठेव, नंतर मोबाईल फेकून दे.
हा
नाही. फेकू नका, मला वापरायला द्या म्हणा.
मी तिला बी साधा मोबाईल देईल, तुला सुद्धा डीपी ठेवून देणार नाही कोणाचाच, मी पण नाही ठेवणार, हे जमणारच नाही, हे अँड्रॉइड मोबाईलच नको.
मी घरात जाऊन फाशी घेईल. हा मी घरात जाऊन फाशी घेईल.
हा
हा तुम्हाला आयुष्यभर मी जेल भोगायला लावीन मग.
फाशी घेईल म्हणजे? हे बघा पाहिलं ना साहेब,
पाहिलं ना तुम्हीच पहा.
ए अरे तुम्ही काय गेट काढून राहिले? तुम्ही मिटवायचं आहे की नाही तुम्हाला?
साहेब ही मीठ का घेत नाही?
ए प्री,
मीठ तर घ्यायला मला सांगा, फक्त एक फोटो ठेवायचा काय प्रॉब्लेम आहे?
ए तुला काय जड होणार का त्या मोबाईलमध्ये? हा जड होणार आहे का?
जड. अहो साहेब मला एक सांगा, डीपी
तू वाटलं त्या बाईचा ठेव, तिला जोडी ही ठेव, काय फरक पडतो तुला?
साहेब तसं नाही ठेवायला काय विषय नाही माझा, पण मी जर याचा डीपी ठेवला, तुम्हाला माहिती आहे का सध्या लय वेगवेगळे तंत्र यंत्र निघाले, माहिती आहे का तुम्हाला, सॉफ्टवेअर निघाले बारी बारी.
मग हा बर हो हो.
मी जर डीपी ठेवला हिचा घरातल्या बाई माणसाचा कोणाचा बी, तर लोक त्याचा स्क्रीनशॉट मारून त्याचा गैरवापर करीत या, हे तुम्हाला माहीत चांगलं माहिती आहे साहेब.
आता हे मगाशी काय बोलले, अख्खं गाव होतं जेवायला, होतं का नाही?
हा
माझ्या गावाला माहिती मी याची बायको आहे, मग माझ्या फोटो चोराची कोणाला काय गरज आहे?
अहो साहेब हिला कळत नाही ही ना.
अगं ते फक्त पुरे जेवून गेले.
अहो यांनाच कळत नाही, माझं यांच्यावर एवढं प्रेम आहे ना, तुम्हाला सांगते यांच्यावर एवढं प्रेम आहे माझं, एवढंच म्हणणे की
साहेब
आता माझ्या तरा का करू? मी गेला का मग प्रेम दाखवा.
ऐका ऐका ऐका
नाही नाही माझं फक्त म्हणणं यांनी एक सेल्फी कडून असं एक मस्त डीपी ठेवा एवढंच माझं म्हणणं आहे.
बरं काढ सेल्फी, काढ काढ सेल्फी, काढ सेल्फी, काढ सेल्फी, काढ त्याचं सेल्फी.
ऐका ऐका, मी थांबा साहेब, मारू नका, ऐका.
हा सेल्फी काढ, काढ सेल्फी, सेल्फी काढ,
काढा काढा काढा,
हा काढितो, थांबा ना, माझं 2 मिनिटं ऐकून घ्या.
काढ टपक्या काढ. मला जायचंय बाबा, बाबा काय ड्युटी
2 मिनिट,
त्यांची ॲम्ब्युलन्स आली, पटकन काढा.
लागेल, ॲम्ब्युलन्स आली, ती डेड बॉडी न्यायची मला टपक्यात. तू आवर रे भाऊ.
2 मिनिटं, दोनच मिनिटं ऐका फक्त
ए हा
अहो तर साहेब
साहेब.
बरं आवर.
लागले तुम्ही द्या
हा
हा
2-4 फटके.
ऐका, आता ही दररोज माग लागते का तुमचे मित्र एवढे डीपीला त्यांच्या बायकायचे फोटो ठेवते, तुम्हाला काय होतं, रोग होतो का? ही मंद सारखी डोकं लावित राहते.
हा?
काय का काय डोकं लाईत राहते?
तुम्हाला माझा विश्वास नाही. तुमच्या समोर त्यांनी काय काय बोलून दाखवलं तुम्ही पाहिलं नाही? कोण कोणाला छळीतं तुम्हाला कळालं नाही का आता?
साहेब, डीपी ठेवणं ही काय लय मोठी गोष्ट नाही, पण हिला कळत नाही का लोक त्याचा गैरवापर करत त्या फोटोचा.
गैरवापर करत्या.
हे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
नवरा बायकोचा जर फोटो सोबत असा ना कुणी गैरवापर करीत नाही, पण यांनाच ठेवायचा नाही माझा फोटो.
अहो, लय मोठ्या मोठ्या सॉफ्टवेअर निघाले ती.
हा बरोबर. मग आता एक कर शिल्पी घे.
आणि जर हिच्या फोटोचा गैरवापर जर झाला तर किती मोठं घातक आहे हे.
बरं घे शिल्पी घे, माझा घे, तिचा घे, चल. हा बरं.
माझ्या एकटीचं नका ठेवा, आपल्या दोघांचा ठेवा.
मी साहेब एक सेल्फी घेतो, आज सेल्फी घेतो, आज डीपी ठेवतो आणि आजच्या आज संध्याकाळी मी नाशिकला जाईल आणि तुमच्यासारखा छोटा मोबाईल मला एक आणि हिला एक घेऊन येतो.
हा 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 चालेल चालेल हो.
अँड्रॉइड मोबाईलचा जाळच करून टाकेतो मी.
मोठा मोबाईल वापरूच नका आता.
हा
मग माझं इंस्टाग्रामचं काय?
हा, घे बरं शेल्फी घे, सेल्फी घे. ए बरं इंस्टाग्रामचा क्या सपाटक भाव तिकडे घे.
थांबा.
कोणाकोणाच घ्यायचं आपल्या तिघायचं ना?
हा ये तिकून उभी राहा आता त्यांच्या बाजूने, साहेबाच्या
ये का इकडे
नवरा तो आहे
बाजू
ये ना बा कोण.
का हाय? हा, नवरा तो आहे का हाय?
अगं नवरा हाच आहे.
इकून उभी राह मग मला या हाताने घेता येतोय. हा इकडं पाय साहेब, ओ साहेब, बायको माझी, सरळ उभे राहा.
हा आहे ना मग आता ते माझी हाईट कमी असल्यामुळं तिथपर्यंत आलो मी फक्त.
हा
एक काम करा, मी काढते, तुम्ही वा इकडं. हा असे.
मीच उभा राहतो इकडे.
हा
साहेब लय चालू दिसतंय मला.
बघा इकडं. हा काढला. आता मस्त आपण डीपीला ठेवा तुमच्या हाताने.
आता झालं.
या बाय साहेब, तुमच्या समोर या बा.
हा
हा व्हॉट्सअप डीपीला ठेवला.
हा ठेवलं.
आणि फेसबुकला त्याला काय काटे जमत का?
हा चला. बरं मी काय आणतो, मिटलं आता?
हा
हे
मिटलं बरं.
धन्यवाद, तुम्ही आले त्याच्यासाठी. आता जा तुम्ही.
बरं मी काय आणतो, बरं चहा पाणी जा ना काहीतरी आता.
चहा पाणी काच हो?
हा मग
साहेबाला चहा कर.
हा
नाही येतो नाही हो कोडाशे दादा ना
मग हो कोरडा बिरडा नाही माया का काही, लग्नाचाच अल्बम आणायचा पडलाय त्याचे.
नाटके ना कर रे तू एक.
साहेब तो फोटो आल्याचे 4 फोन झाले मला.
काढ रे काढ, हात घाल खिशात पटक्यावर.
हो तुम्ही खिशे उलटे करा माझे, तुम्हाला काय मिळायचं मा खिशामध्ये.
तुम्हाला एक सांग का,
या बघा ही चावी आहे, हे बघ काहीच नाही.
तेच लोक आहे का तंबाखू खायला जाते, ते काय तुम्हाला पाजणार आहे चहा पाणी?
तुम्ही घरामध्ये चला, चहा प्या आणि शांत व्हा.
आणि जा, तुमची गाडी येणार आहे ना ॲम्ब्युलन्स.
बरं जाऊ द्या आता, मला जाऊ द्या.
आणि ऐका, ही जर परत आली तुमच्याकडं तर यायचं नाही बरं इथं.
हा नाही आता काल येईल मी परत.
हा चला चहा प्यायला चला घरात.
नाही मला नको, मला वेळ नाही बाबा, मला ती डेड बॉडी टाकून द्यायची गाडीमध्ये.
मग
आता टाईम झालाय, साहेबाचा फोन येईल मला, मी जातो.
हा इकून आले तुम्ही इकूनच जा,
भेटले परत कधी तर आठवण राहू द्या. हा हा
बर.
जा लवकर.
गेली अंग्रेजी.
तुला काय अक्कल आहे का ग?
आता माझ्या आकलीला काय झालं? हा
एवढ्या लांब साहेबाला घेऊन आले, निदान चहा तर पाजायचा ना.
तुम्हाला अक्कल आली नसती. जाऊ द्या त्यांचं काय चहा पण त्यांना डेड बॉडी आणायची होती. बसा.
काय बस ती, लवकर कर काय काहीतरी पोटाला. होय
हा आता करीत चला आपण संध्याकाळी मस्त नव्या नव्या साडी घालू, लग्नाचे कपडे घालून फोटो काढू आता मस्त पैकी.
तू जाय.
हा.
खायला बायको एक भेटली.
आईला काय करू, या मोबाईलचा आहे ना जाळच करून टाकीतो आज. संध्याकाळी पहिले नाशिकला जातो, कोणाकोणतरी उसने पासने पैसे घेतो आणि छोटा मोबाईल घेऊन येतो. काय म्हण, डीपी नाही ठेवला तर डायरेक्ट बाई गेली लगेच पोलिसाकडं, आली ते चिकने हवालदाराला घेऊन. ते आयला बरं तरी मला त्या दांड्याने हाणलं नाही साहेबानं. ते आयला.